Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज तुमच्यासोबत सिझेरियन सेक्शन ज्या ममाज आहेत त्यांनी कोणत्या प्रिकॉशन्स घ्यायच्यात याबद्दल डिस्कशन. नंबर एक, खूप जास्त विश्रांती घ्या. सिझेरियन सेक्शन ही एक मेजर सर्जरी आहे. त्याच्यामध्ये पोटाचे सात लेयर्स कट करून तुमचं बाळ अ, जन्माला येतं. त्यामुळे ज्या आई आहेत त्यांना भरपूर रेस्टची गरज पडते. त्यामुळे भरपूर अशी रेस्ट घ्या. नंबर दोन, अवॉइड अननेसेसरी वॉकिंग. सिझेरियन section झाल्यानंतर अ, सात दिवसानंतर सहज जनरली आपल्याला थोडंफार बरं वाटू लागतं आणि आपण आजूबाजूला चालू शकतो. तर याचा अर्थ असा नाही की आपण अ, एकदम व्यवस्थित वॉक करू शकतो. एकदम मोजकी पावलं घ्यायची आहेत. गरज असल्यासच तुम्ही मुवमेंट करायची आहे. जेवढी जास्त तुम्ही रेस्ट घेणार आहात आणि तुमच्या स्टिचेसला आराम देणार आहात, तेवढ्याच त्या लवकर हील होण्यास मदत होणार आहे. नंबर तीन, no weight lifting except your baby. म्हणजे काय, फक्त बाळाला फिडिंगसाठी घ्यायचं आहे. इतर कोणतंही वेट तुम्ही उचलायचं नाही आहे, कारण ते उचलल्यास तुमच्या ॲबडॉमिनल मसल्सवरती ताण येऊन स्टिच तुटू शकतात. त्यासाठी हे रिकमेंडेशन डॉक्टर तुम्हाला देतात. नंबर चार, try different breast feeding position. बाळाला तुम्ही ज्या वेळेला ब्रेस्ट फिडिंगसाठी घेता त्यावेळेला कंटिन्यू एकाच पोझिशनमध्ये घेऊ नका. कंटिन्यू बाळाची पोझिशन थोड्या थोड्या वेळाने चेंज करत राहा, म्हणजे तुमच्या ॲबडॉमिनल मसलवरती आणि पाठीवरती जास्त ताण येणार नाही. नंबर पाच, जेव्हा पण तुम्हाला शिंक येते, खोकला येतो, त्यावेळेला तुमचं ॲबडॉमिन तुम्ही होल्ड करून शिंकायचंय आणि खोकायचंय. याने तुमच्या ॲबडॉमिनल मसलला जोराचा झटका बसणार नाही आणि तुम्हाला पेन नाही होत. सहा, ईट न्यूट्रिशियस फूड. व्यवस्थित हेल्दी डाएट तुम्ही मेंटेन करायचं आहे. बाहेरचं खाणं टाळायचं आहे. तेलकट आणि तिखट खायचं नाहीये, त्याचा तुमच्या टाक्यांवरती परिणाम होऊ शकतो. नंबर सात, डॉक्टरांनी दिलेले अँटीबायोटिक आणि पेन किलरचा कोर्स कंप्लीट करा आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला खूप जास्त पेन होत असेल त्यावेळेला तुम्हाला डॉक्टरांनी गोळी सांगितलेली असेल ती घ्यायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.